जय हिंद मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2024 जवळपास बऱ्यापैकी सगळ्यांचे ग्राउंड झालेले आहेत. आता पेपरची ओढ सगळ्यांना लागलेली आहे आणि पेपर पण आता लवकरच डिक्लेअर होऊन जाईल त्याची तारीख. तर पेपरला आता ह्या टायमाला, आता म्हणजे एवढा कमी कालावधी उरलेला आहे, या कालावधीमध्ये करायचं काय? बऱ्याच मुलांना प्रश्न पडलेला असतो की माझं काय राहिलं आहे का, मी कुठला आता अभ्यास करू, अजून कशावरती जास्त भर देऊ, अजून काय करू, ह्या गोष्टीमध्ये बरेच मुलं कन्फ्यूज झालेले असतात, कारण शेवट शेवटचे दिवस असतात आणि करायचं काय हे समजत नाही. तर मित्रांनो, जास्त काही लोड घेऊ नका. जे सातत्य बाळगून अभ्यासामध्ये आहेत त्यांना जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी चांगला अभ्यास करत आलेला आहे. जे 4-5 महिने केलेले आहेत त्यांच्यासाठी, किंवा पहिला जे अभ्यास पहिल्यापासून करत आले ते असतील, किंवा नवीन मुलं असतील. शेवट शेवटला काय करायचं आहे आपल्याला? शेवट शेवटला आता बघा, मुंबईची जी भरती आहे ती सगळ्यात शेवट आहे. बऱ्याच म्हणजे सर्व जिल्ह्यांची, बऱ्यापैकी सगळ्या जिल्ह्यांच्या भरत्या ह्या संपलेल्या आहेत, रिझल्ट पण लागलेले आहेत, मुलं भरती पण झालेली आहेत. तर करायचं काय तुम्हाला सांगतो मित्रांनो, मागच्या वर्षभरात खूप म्हणजे खूप चालू घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे अपडेट भरपूर नवीन नवीन घडामोडी झालेल्या आहेत, भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. तर 2024च्या भरतीमध्ये सर्व भरतीमध्ये सर्व पेपर जे आहेत ते कलेक्ट करायचं. त्या पेपरामधून तुम्हाला काय करायचं आहे, GK काढायचं आहे, बघायचं आहे. बघा, आता मी तुम्हाला उदाहरणं देतो की सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, हे उदाहरणासाठी असे जिल्हे घ्यायचे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात उतरला तर पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे घ्या, त्याचबरोबर मराठवाडा विदर्भ असेल तर मराठवाडा विदर्भ घ्या, आणि सगळं ऑल महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत ते पण एका साईडला घ्या. आणि त्यामध्ये GK वरती कोणते कोणते प्रश्न हे रिपीट रिपीट आलेले आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये ते बघून घ्या. ते साईडला एका पेजवरती ते साईडला काढा की हा प्रश्न जो आहे तो बऱ्याच जिल्ह्यांमध्ये रिपीट झालेला आहे, तो येण्याची शक्यता जास्त आहे. असे पॉईंट्स काढा. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा मराठी व्याकरणवरती कुठले कुठले प्रश्न हे रिपीट झालेले आहेत ते बघा, त्याच्यावरती फोकस करा. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवा, 25-25चा जो पॅटर्न असतो की 25 मार्क गणिताला, 25 मार्क बुद्धिमत्ताला, तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघता की ते फक्त बोलण्यापुरतं असतं, असं होत नाही. GKवरती शक्यतो जास्त भर दिला जातो. त्यामुळे करंट अफेअर्स जे आहेत त्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस ठेवा आणि जास्त कुठल्या गोष्टी घडलेल्या आहेत, आत्ता काय घडतंय किंवा ही गोष्ट नवीन घडली आत्ता, ते नोट्स काढा, ते तुम्ही जास्त फोकस ठेवा. कसं आहे माहिती आहे का, चालू घडामोडी ज्या आहेत का नाही त्या आपण आत्ता वाचण्याचं कारण काय, तर समजा आपण एक तुम्ही 1000 प्रश्न करंटवरती काढलाय किंवा चालू घडामोडीवरती काढलाय, ती वाचल्यानंतर लक्षात घ्या की एखादा प्रश्न जर त्यातला तुमच्यासमोर आला तर तो नजरेखालनं गेलेला असतो, आपल्याला थोडंफार त्याचा अंदाज येतो किंवा सारखं सारखं वाचल्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला समजतं. ह्याच्या मागचं हे लॉजिक आहे मित्रांनो. जास्त काय लोड देत बसू नका, जास्त काय विचार करत बसू नका. आत्तापर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहे त्याचा अभ्यास म्हणून आपल्याला मागच्या आत्ताच्या ज्या भरती झालेल्या आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिका टाईम लावून सोडवायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, पेपरला गेल्यानंतर सिली मिस्टेक भरपूर होत असतात, त्यामुळं वारंवार टाईम लावा, 90 मिनिटाचा टाईम लावा आणि पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा वारंवार, कारण एखादा प्रश्न येणाराही आपला चुकू शकतो सिली मिस्टेकमुळं. त्यामुळे सिली मिस्टेक होऊ न देण्यासाठी वारंवार पेपर सोडवा, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जास्त सांगण्याचा माझा पॉईंट हाच आहे की चालू घडामोडीवरती जास्त भर द्या, वारंवार वाचा, त्याचा खरंच खूप फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद.